मित्रांनो आपण चराठा या गावामध्ये आहोत हा आमचा वैयक्तिक डोंगर आहे याला हरणखोरी असं म्हट म्हणतात बाजूला उन्हाळखोरी आहे आणि काल लागलेल्या वनव्यामध्ये आगी आगीमध्ये संपूर्ण डोंगर भस्मसात झाला आहे भस्मसात आमच्या बाजूचे डोंगरसुद्धा जळालेले आहेत सगळे अत्यंत ते पाहण्यासाठी आम्ही आलो या डोंगरामध्ये मला सांगायला खेद वाटतो मी स्वत वड पिंपळ कडुलिंब पिंपरी यासारखे चिंचा झाडं लावले होते काय झाले काय माहीत बघू आपण आता लिंब मात्र जळेल सगळे मांजरदार नावाचं हे शेत आहे ही जी खोरी दिसते याला हरणखोरी म्हणतात आणि काल जी भयंकर आग लागली होती वनवा पेटला होता कोण्या दुश्मानानं हरामखोरानं या ठिकाणी कुठंतरी बाण पेटून दिला म्हणा किंवा कोणीतरी बिड्या सिगरेट वाढणाऱ्या माणसानं आणि रात्रभर हा वणवा पेटत होता ढन ढन असा हजारो यक्कर आपण कल्पना करू शकत नाही किती बघा दुःख होतं आता आम्ही लावलेले झाडाचं काय झालंय ते बघायला चालूच आणिला फक्त दोन कारण आहेत पहिलं कारण म्हणजे बांध पेटून देणारे शेतकरी अत्यंत फालताळ कार्यक्रम आहे आणि दुसरं म्हणजे दारू पिण्यासाठी येणारे टोळके आणि या टोळक्यांमुळे सुद्धा हे डोंगर जळत आहेत हजारो एक्कर डोंगर आहे पहा वनवेमध्ये जळून नष्ट झालेलं याला माकड शिंदोळ्या म्हणतात त्याचं हे बन आहे नष्ट झालं आहे तसंच जो भाग आहे बिनपाण्याचा त्या ठिकाणी येणारं निवडुंग हे ये सुद्धा जळून पारखाक झाले झाड तर जळ देत आता ती प्रावीट आहे पलीकड सगळ त्या बंदी का म्हणजे पोळ घातलेली का पोळ म्हणजे भिंत दगडाची त्या दगडाच्या पलीकड वन विभागाच आहे अलीकड समजा आपापला स्वतःच आहे वन विभागी पलीकड ते त्या पवळीच्या पलीकड हा हे हा चराटा काही काकडी हिर पलीकड पलीकड काकडी हिर का हम्म हे आमचं स्वतःच आहे सर हे हा सगळं नष्ट झालं आहे मित्रांनो मला एवढं वाईट वाटलं मी आज सकाळी ज्यावेळेस मला कळलं आहे रात्री कळालं खरं तर तहसीलमधून फोन आलो मी फोन विचारलं वडील म्हणले जळालं आहे पण आपलं नाही जळालं आणि सकाळ सकाळ त्यांचा फोन आला की संपला सगळं अजूनसुद्धा तुम्ही बघू शकता इथं जाळ चालूच आहे आता हे एवढं मोठं क्षेत्र आहे की काय कुणी काहीच करू शकत नाही बघा हा लिंब जळून नष्ट होऊन खाली पडलाय बघा कडू लिंब आहे हा किती मोठमोठ झाड जळून खाक झालीत खाली तुम्ही बघता जिवंत कडू बघा पेट्रोल नष्ट झालाय सगळा अजूनही तिथं आग आहे हो दिसते तुम्हाला आग फुललेली सगळी राहिला बघा हे आळ केलेलं काहीच नाही त्यात दिसते एक तुम्हाला याळ मी केलेलं स्वतः राहिलो इथं काही उन्हाळ्यात पाणी घालायचं मी काय झालंय बघा ना कोळसा झाला त्याचा आता संपला तुम्ही म्हणता म्हणताना सगळं लिंब बनच झाला नाही लिंब तर राहिलीच नाही आता रोप राहिले नाही बघा ना सगळं पटांगण साफ झाले बरं का होता रावला होता सगळं माझं बघा इकडे बघा हे ओढ आपण दोघांनी लावलेला आहे सर काय ओ बघा जाऊ लाव खाय गेली त्याला पूर्ण इथं काट्या लावले होते काट्या जुळून गेल्या सगळ्यात आणि सात वर्षाचं झाड होत आहे माझं काम नाही जीव लो नाही मला यायचं पण डेरी झाली उन्हाळ्यामध्ये चार पाच बार झाडा इतका जीव होता झाडावर एका दिवशी लावला होता मी लाव ठेवलो सगळं संपलं सगळे स्मशान केलं इथं सगळं मशान एका माणसाच्या चुकीमुळे इथं हजारो जीव लाखो जीवांचे जीव गेले हजार कोरोनाच्या आधी लावल्या होता आपण आणला होता हम्म गाडीवर वाहून आणला नाही पण फुटन गुरुजी बर का कारण तुमचं प्रेम त्याच्यामध्ये समर्पित आहे मित्रांनो हा व्हिडिओ बीड जिल्ह्यातील असून गणेश या गावामधील आहे आणि शेतकरी उन्हाळ्यामध्ये कचरा जाळण्याच्या नावाखाली किंवा बांध जाळण्याच्या नावाखाली लाखो झाडांना अगदी जाळण्याचं काम करत आहे लक्षात ठेवा उन्हाळ्यामध्ये जे प शेतीतील जो कचरा आहे पाचरट आहे वगैरे किंवा कपाशीचं वेगवेगळ्या पिकांचं जे अवशेष आहे ते जाळण्याच्या नादामध्ये बांध जाळण्याच्या नादामध्ये शेतकरी लाखो झाडांना जाळण्याचं काम करत आहे आणि अशामध्ये हा वड जळालेला आहे तीनशे वर्षापूर्वीचा हा वड आहे आणि मित्रांनो हे खूप खूप भयानक आहे येणाऱ्या काळामध्ये सजीवसृष्टी यामुळे धोक्यामध्ये येणार आहे माणसाचं जीवन धोक्यामध्ये येणार आहे आताच वेळीच जर माणूस सावध नाही झाला तर येणारा काळ फार भयानक आहे ऐका